MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. शिवसेना प्रणित शेतकरी सेनेच्या प्रदेश उपाध्यक्षपदी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार विजेते प्राध्यापक विश्वंभर सोपान बाबर यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेनेच्या या महत्त्वपूर्ण शेतकरी सेना विभागाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्त होण्याचा मान देवापूर म्हसवड येथील कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांना मिळाला आहे. सदरचे नियुक्तीपत्र शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या हस्ते तसेच शिवसेना शेतकरी सेना प्रदेशाध्यक्ष धनंजय भास्करराव जाधव यांच्या उपस्थितीत विश्वंभर बाबर यांना बाळासाहेब भवन, मुंबई येथे प्रदान करण्यात आला आहे. मिळालेल्या पदाचा उपयोग महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या हितासाठी तसेच त्यांना न्याय देण्यासाठी करा. याबरोबरच या माध्यमातून शिवसेना शेतकरी संघटन विभाग वाढवून वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तसेच धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या शिकवणुकीचा प्रचार आणि प्रसार करण्याबाबतचे मार्गदर्शन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्राध्यापक बाबर आणि उपस्थित मान्यवरांना मिळाले. मिळालेल्या संधीचे सोने करून शेतकरी हितासाठी शिवसेनेच्या माध्यमातून पक्ष संघटन वाढवण्याचा निर्धार प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी या निमित्ताने केला आहे. याबरोबरच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी उपयोगी योजना तळागाळातील गरजूपूर्ण पोहोचवण्याचा मानस आणि प्राध्यापक बाबर यांनी व्यक्त केला. प्राध्यापक बाबर यांची शिवसेना शेतकरी सेना प्रदेश उपाध्यक्ष निवड झाल्याबद्दल सर्व अभिनंदन होत आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.